चाळीसगाव तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यपदांचे आरक्षण जाहीर. चाळीसगाव प्रतिनिधी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यपदांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. आरक्षण सोडत प्रक्रियेनंतर खालीलप्रमाणे गटवार आरक्षण निश्चित झाले आहे. जिल्हा परिषद सदस्यपदे चाळीसगाव तालुका: सायगाव सर्वसाधारण, बहाळ सर्वसाधारण, उंबरखेड सर्वसाधारण महिला, रांजणगाव सर्वसाधारण महिला, पातोंडा ओबीसी महिला, टाकळी प्रचा ओबीसी, घोडेगाव ओबीसी, मेहुनबारे ओबीसी महिला. पंचायत समिती सदस्यपदे चाळीसगाव गण: कळमडू अनुसूचित जाती एस सी, उंबरखेड अनुसूचित जाती महिला एस सी महिला, पिलखोड अनुसूचित जमाती सेंट, बहाळ अनुसूचित जमाती महिला सेंट महिला, पातोंडा सर्वसाधारण, वाघळी सर्वसाधारण पुरुष, आंबेहोळ ओबीसी, रांजणगाव ओबीसी, हिरापूर सर्वसाधारण, टाकळी प्रचा ओबीसी महिला, मेहणबारे ओबीसी महिला, दहिवद सर्वसाधारण महिला, सायगाव सर्वसाधारण महिला, हातगाव सर्वसाधारण महिला, तळेगाव सर्वसाधारण महिला, घोडेगाव सर्वसाधारण. या आरक्षणामुळे स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणांमध्ये नव्या घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. न्यूज आवाज जनतेचा. बातम्यांसाठी संपर्क नवनाथ मांडे, चाळीसगाव.